आता यांनी एक व्हिडिओ काढले, तुमच्या इकडे आले असतील. त्या व्हिडिओत काँग्रेसच्या एक महिला येते आणि ती सांगते, नाही आम्हाला पंधराशे रुपये नको. आम्ही कोण घ्या म्हणतो, नका घेऊ ना तुम्ही. व्हिडिओ कशाला काढताय? तुम्ही शपथ घ्या, प्रतिज्ञा घ्या, काँग्रेस पक्षाला मतदान करणारे आम्ही असल्याने आम्ही पंधराशे रुपये घेणार नाही, आम्ही अडवत नाही. फॉर्म भरू नका, ऑनलाईन करू नका, आम्ही नाही अडवणार. शपथीने सांगतो, आम्ही नाही अडवणार. कशाला काड्या करता? आम्हाला पंधराशे नको, आम्हाला मोफत शिक्षण पाहिजे. अरे देतोय ना मोफत शिक्षण. आता ओबीसी मुलींना पन्नास टक्के व्यावसायिक शिक्षणामध्ये जी सरकार फी भरायची ती आता शंभर टक्के देतोय ना. पण धृतराष्ट्रासारखे आंधळे बनून व्हिडिओ काढता. इकॉनॉमिकली विकर सेक्शन मध्ये आमच्या बहिणी जात नाही, पात नाही, धर्म नाही, कोणत्याही जातीत जन्म घेतला पण गरिबी आडवी येऊ नये म्हणून आता सरकारने निर्णय केला आहे. सरकारने निर्णय केला, जात नाही आता कोणती. शंभर टक्के आमच्या बहिणीला फी मध्ये शंभर टक्के इंजिनिअरिंगला, मेडिकलला, डेंटिस्टला, व्यावसायिक प्रोफेशनल शिक्षणामध्ये सूट दिली आहे.